नाद लागलाय कशाचा? बिग बॉसचा. बिग बॉस सारखे शो मुळात क्रिंज असतात. त्या हाणामाऱ्या, ते राडे आणि ती उगीच जुळवून आणलेली लफडी, असल्या सगळ्या फालतू गोष्टी. पण यंदाचं बिग बॉस टाळता येत नाही. त्याचं कारण S Q R Q Z Q. आता कोण म्हणतंय suraj chavan साधा भोळा आहे, तर कोण म्हणतंय धड मराठी बोलता येत नाही त्याला ट्रॉफी देणार आहे का? पण एक गोष्ट लक्षात येते का, आजवर बिग बॉसला क्रिंज म्हणणारी लोक आज अगदी नादाला लागून टीव्ही समोर बसू लागलीत. बिग बॉसच्या आधी टीआरपीच्या नंबरात अगदी तळात असणारा कलर्स मराठी आता पहिल्या दोन मध्ये आलाय. एकट्या बिग बॉसचा टीआरपी हा एकूण चॅनलच्या सत्तर ते ऐंशी टक्के आहे. थोडक्यात सूरजचं कास्टिंग करणं, तसा पोरगा या घरात आणणं हे बिग बॉसचं यश, आणि सूरज चालणं हे कोणाचं यश, तर सूरजचं. आता जे बिग बॉस बघतात त्यांना पटकन समजेल, जे नाहीत बघत त्यांना पटकन समजणार नाही. पण निक्की तांबोळी पहिल्यांदा नॉमिनेट झाली आणि बिग बॉसनं त्या आठवड्याचं नॉमिनेशन कॅन्सल केलं. मागच्या वेळी निक्की तांबोळीनं आर्याच्या अंगावर चाल केलेली तरी कारवाई झाली नव्हती. अरबाजनं तर पॅडीला उचलून नेलं, अभिजितला जोरदार धक्का दिला, पण कारवाई शून्य. सिंगममध्ये शेवटी डीएसपी जसा झोपतो तसे बिग बॉस झोपले होते आणि आर्यानं निक्कीच्या मुस्काटात मारली तर आर्याला बाहेरचा रस्ता दाखवला. रितेश देशमुख म्हणाले, हा शो प्राईम टाइम मध्ये दाखवतात, लहान मुलंही हा शो बघतात, त्यामुळं मुस्काड आम्ही दाखवणार नाही. पण जिओ सिनेमावर कार्यक्रमाचं रेटिंग तर यू ए म्हणजेच सिक्स्टीन प्लस आहे. त्यात अरबाज आणि निक्कीनं बिग बॉसच्या घराचा झेडब्रिज करून टाकलाय. असो, मूळ मुद्दा आहे तो म्हणजे बिग बॉस Scripted असतंय का, सगळं ठरवून केलं जातंय का, आणि हे सगळे मिळून आपल्याला येड्यात काढतात का? तर विषयाला सुरुवात करतो ते बिग बॉसच्या कन्सेप्ट पासून. बिग बॉस हे डच मीडिया टायकून असलेल्या जॉन डी मोल याचं अपत्य. ते बाहेरच्या देशात पहिल्यांदा पब्लिश झालं एकोणीसशे नव्याण्णव साली. एकमेकांच्या विरुद्ध स्वभाव असणाऱ्या सोळा जणांना एका घरात ठेवायचं, बाहेरचे संबंध तोडायचे आणि सगळीकडे कॅमेरा लावायचे. मग हे सोळा लोक एकमेकांसोबत कशी वागतात त्यावरून एकेकाला बाहेरच्या पब्लिकनं वोटिंग करून बाहेर काढायचं. जो टिकला तो जिंकला. एकोणीसशे नव्याण्णव ला शो आला आणि शो सोबत क्रेडिट्स, राईट्स आणि अधिकारही आले. म्हणजे सगळं काही क्रेडिट जातं ते या बाबाला. आता हा शो एखाद्याला क्रिंज वाटत असेल, पण बिग ब्रदर हे नाव इन्स्पायर आहे ते जॉर्ज ऑरवेल यांच्या नाईन्टीन एटी फोर या पुस्तकावरून. आता जॉर्ज ऑरवेल ज्यांना माहिती आहे त्यांना कळत असेल, विषय वाटतो तितका सोपा नाही. ठरवून क्रिंज विकणं लय अवघड गोष्ट आहे आणि हीच गोष्ट बिग बॉस Scripted आहे की नाही हे समजण्यासाठी पुरेशी आहे. असो, तर पुढे हे राईट्स एंडीमोल आणि त्यानंतर बानिजय एंटरटेनमेंटकडे गेले. आता ही कंपनी काय करते तर जगभरात बिग ब्रदरचे शो करते, म्हणजे फायनल राईट्स कंपनीचे, फ्रँचाईज बेस सारखं. म्हणजे कसं तर चहाची फ्रँचाईज घेतली तर चार एक्स्ट्रा खुर्च्या तुम्ही टाकू शकता, पण कंपनीनं सांगितलेली चहा पत्ती, साखर आणि दूध वापरायचं कंपल्शन असतंय तसं.
ठराविक चौकटी बाहेर कार्यक्रम करायचा नाही. ज्या देशात जसं चालतंय तशी संस्कृती वापरायची. बिग ब्रदरचं नाव बिग बॉस केलं तरी चालतंय, पण ठरलंय ना लोक बाहेर जाणार नाहीत तर जाणारच नाही, मग ती किती पण मोठे असू दे. आता या कंपनीनं वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या कंपन्यांना प्रसारणाचे अधिकार दिलेत, म्हणजे क्रिकेट सारखं. इंडियात हे अधिकार सध्या कलर्सकडे आहेत, ओ टी टीवर जिओ सिनेमाकडे. आता यात पण त्या त्या देशासारखा कंटेंट दाखवतात. म्हणजे कसं तर बोल्ड देश असतील तर तिथं बिग बॉसच्या घरात झालेले कार्यक्रमही दाखवले गेलेत. असो, आता बोलूया आत्ताच्या बिग बॉसवर. मुळात आत्ताचं बिग बॉस Scripted आहे अशी चर्चा का होतीये? तर कारण क्रमांक एक, निक्की तांबोळीला बिग बॉस कडून मिळत असलेला सॉफ्ट कॉर्नर. ती नॉमिनेशनला आल्यानंतर मागे कॅन्सल झालेलं नॉमिनेशन, हात उचलला म्हणून आर्याला तडकाफडकी बाहेर काढण्याचा निर्णय, जान्हवी आणि निक्कीचं आपण दोघं दोस्त भजी खाऊया मस्त इथपासून हॉटेलवाल्याकडे आलेला प्रवास, अशा अनेक गोष्टी आहेत त्या बघताना वाटतं हे सगळं ठरवून होतंय, ठरवून केलं जातंय. आता सरकार ठरवून कोसळत असताना या छोट्या छोट्या गोष्टी ठरवून होत नसणार कशावरून? पण तसं नसतं. मग कसं असतं तेही सांगतो. मुळात हा शो एका ठराविक चौकटीत होतो. ठरवून न करणं हा या शोचा आत्मा आहे आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून हे राईट्स देणाऱ्या कंपनीनं तो पाळलाय. समजा ठरवून कार्यक्रम होऊ लागले तर या शोचा मूळ आत्माच जातो, मग हा शो कुणीच पाहणार नाही. पण हा म्हणून सगळं काही बिन ठरवता होतं असं नाही. आतल्या लोकांना आपल्या मर्जीप्रमाणे टी आर पी साठी चालवण्याची खेळी बिग बॉस करत असतात. म्हणजे कसं ते सांगतो. उदाहरणार्थ निक्की आणि जान्हवीचा आपण दोघं दोस्तवाला प्रवास. आता प्रत्येक शो मध्ये दोन टीम आणि दोन जोडीदार ठरलेले असतात, एक कपल पण ठरलेलं असतं, पण निवडतानाच अशी लोक निवडली जातात. आता या बिग बॉस मध्ये दोन ग्रुप होणार हे समजूनच कास्टिंग करताना एकमेकांच्या विरुद्ध दोन बॉडी बिल्डर उभे राहतील याची सोय केलेली होती. त्यातही जॉर्ज ऑरवेल पासून प्रेरणा घेणारे काही लोक सामाजिक राजकीय संबंध विचारात घेऊन कार्यक्रम करतात. म्हणजे एक बॉडी बिल्डर धर्मानं मुस्लिम, त्यात छत्रपती संभाजीनगरचा, आणि दुसरा बारामतीचा चव्हाण. दोन्ही ग्रुपमध्ये हे दोन्ही बॉडी बिल्डर विभागले जातील याची काळजी सदस्य निवडतानाच घेतली जाते. हे बिग बॉसच्या हातात असतं. हातात काय नसतं तर अरबाज आणि वैभवचं जुळणं. आता आत गेल्यानंतर काय झालं तर वैभव अरबाजचा कार्यकर्ता झाला, साहजिकच सेटिंग बिघडलं. मग पहिल्या दोन आठवड्यातच अरबाज टू अशी संभावना करून वैभवचा स्वाभिमान पेटवण्याची गोष्ट भाऊच्या धक्क्यावर केली गेली. पण वैभव काय सुधरत नाही आणि दुसऱ्या टीमला बॉडी बिल्डर मिळत नाही हे विचारात घेऊन वैभवला डाऊन ठेवण्याची रणनीती आखणं हे बिग बॉसचं काम. आता यासाठी काय केलं जातं तर असे टास्क तयार केले जातात जेणेकरून बिग बॉसला अपेक्षित असणारे लोकच नॉमिनेट होतील. म्हणजे एकमेकांच्या गळ्यात एकमेकांचे फोटो देणं, एकमेकांना नॉमिनेट करणं, अशा वेळी ज्यांना नॉमिनेट होऊ द्यायचं नाही अशा ठिकाणी तशी रचना करणं आणि जे नॉमिनेशन मध्ये यायला पाहिजेत त्यांचा कार्यक्रम करणं.
बिग बॉसच्या हातात असतं. यानंतर होणारं वोटिंगही तितकंच महत्वाचं. म्हणजे चक्रव्यूहासारख्या अशा गोष्टी समोर आणल्या जातात जेणेकरून एखादा व्यक्ती बाहेर पडावा असं वाटत असेल तर त्याचा कार्यक्रम होईल असे टास्क द्यायचे. थोडक्यात हे समोरच्या माणसांचा स्वभाव पाहून केलं जातं. स्क्रिप्टेड म्हणजे कसं, तर तू शिव्या दे असं सांगणं, आणि स्क्रिप्टेड नाही म्हणजे कसं, तर शिव्या देण्याची परिस्थिती तयार करणं. म्हणजे आमच्या सरांसारखी माणसं तिथं कॅमेराला डोळे लावून बसलेले असतात. आता याला जरा मागं खेचतो आणि याला जरा वर ओढतो, सांगून नाही पण गेमा करून. आता कपलचा रोमांस, दोन ग्रुपमध्ये विभागणी हे कास्टिंग वेळीच केलं जातं. म्हणजे वैभव अरबाज निवडणं. जेव्हा संग्राम आत गेला तेव्हाच लक्षात येतं की कार्यक्रम वैभवचा आहे. यावेळच्या बिग बॉसमध्ये मात्र बिग बॉसच्या टीमच्या हाताला गावलेला जोकर आहे तो म्हणजे suraj chavan. साधा जोकर नाही, रम्मीतला जोकर, ज्यानं खेळ थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये फिरवून टाकलाय. आता हे कलर्स चॅनलच्या पथ्यावर कसं पडलं ते पण सांगतो. एक उंची कमी असणारा माणूस, एक गावाकडचा चूल मटण फ्लेवरवाला माणूस, एक पेज थ्री मधली झिरो फिगर मुलगी, हे कॉमन असतंय. अशातच एक दणदणीत गावरान झटका म्हणून सूरजला बोलवलं गेलं. क्रिंज म्हणून त्याची चेष्टा बाहेर होतच होती, आता ती आत पण होईल असं वाटलेलं. पण झालं काय, तर ते पोरगं म्हणतंय ट्रॉफी मिळाली की मरिया इकडं पहिल्यांदा घेऊन जाणार, खंडोबाला घेऊन जाणार. आता पेज थ्री आणि सेलिब्रिटींच्या जगात आपल्या खंडोबा आणि मरियाईबद्दल बोलणारा पोरगा बघून तुमच्या आमच्यासारखे सगळे सूरजला कनेक्ट झाले. बरं, तो ठरवून करतो का, तर तसं पण नाही. ओरिजिनल ते ओरिजिनल, मग ते कुठं पण टाका. बाकी सिस्टीम आखलेल्या जगात आपल्या सगळ्यांनाच आउटसाइडर माणसं आवडतात, त्यामुळं सूरज चालतो. थोडक्यात कास्टिंग ठरवायचं असतं, सूरजचं बोलणं नाही. आणि इथपर्यंतच बिग बॉस Scripted असते. बाकी आर्या बाहेर गेलीये की सिक्रेट रूम मध्ये हे कळेलच, पण टी आर पी बघता निक्कीच्या चेहऱ्यावरचे उडालेले रंग पाहण्यात माणसं सुखावलेली आहेत. त्यामुळेच bhaucha dhakkaवर अरबाज निक्कीची बाजू घेऊन कॉन्फिडन्स हाय करतोय. तो कॉन्फिडन्स हाय झाला की पुन्हा आर्याला बोलवलं जाईल आणि निक्कीला बसलेली अप्रत्यक्ष मुस्काड पुन्हा बसल्यासारखा तिचा चेहरा होईल. हे सगळं घडवून आणायचं काम बिग बॉस करू शकतं. त्याचं कारण एकच, स्क्रिप्टेड नसलं तरी चालवणारी माणसं जरा लईच उलट्या खोपडीचे असतात.